मम्मा, Mona मावशीसाठी क्रीम केक बनवून देशील प्लीज?
ओके. आज इराची फरमाईश होती की मी तिच्या मोना मावशीसाठी केक बनवावा, because it's Mona Di's birthday today. मला केक फारसा जमत नाही, पण ऑकेजनली तोडका मोडका बनवते तेवढंच. सगळ्यात आधी कुकरमध्ये चाळीस मिनिटांसाठी केक बेक करायला ठेवून दिला. उर्वरित बॅटरचे दोन मिनी बेस बनवले इरा आणि तिच्या फ्रेंड पूर्वांसाठी. Both of them love cream cake very much. Cake base थंड झाल्यावर व्हिप क्रीमची आयसिंग करायला घेतली. केक रेड वेल्वेट होता म्हणून केक डेकोरेशनसाठी रेड रोजेस यूज केले आणि गोल्ड वॉर्क किंवा याला गोल्ड लीफही म्हणतात, त्याचा यूज मी डेकोरेशनसाठी केला. इराच्या भाषेत म्हणाल तर चॉकलेट रॅपर मी चिपकवले होते. <laughs> इराच्या मोना मावशीचा केकही झाला आणि इरा पूर्वांशलाही त्यांच्या नावाचा तोडका मोडका केक बनवून दिला. तरीही त्यावर इराची प्रतिक्रिया होती की मम्मा, खूप टेस्टी केक बनवला आहे, आता तू केकच्या ऑर्डर्सही घेऊ शकते. I was on cloud nine after I heard this compliment. Thank you Ira.
Thank you mamma, माझ्यासाठी बनवला तू?
हो, तुझ्यासाठी बनवला. आवड आवडला तुला?
Thank you. आवडला.
तुझ्या नावाचा केक, छोटू छोटू cake. Purvansh.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.